पालघरचा रहिवासी औषध विक्री करणाराच ड्रग पेडलर निघालाय. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत गुनेशाजी जोशी उर्फ शर्मा याला ताब्यात घेतलंय. त्यावेळी त्याच्याकडनं तब्बल 1 कोटी 69 लाख 26 हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मारुती SX4 ही त्याची चारचाकी देखील यावेळी पोलिसांनी जप्त केली आहे. त्याचबरोबर त्याचे 3 मोबाईल फोन देखील पोलिसांनी जप्त केलेले आहेत. एकंदरच याच्याकडे 1 किलो 209 ग्रॅम वजनाचा MD या अंमली पदार्थाचा साठा होता, तो पोलिसांनी जप्त केलेला आहे. सदरची कारवाई अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अमरसिंह जाधव, सह पोलीस आयुक्त शोध क्रमांक 1 गुन्हे शाखा शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
गुन्हे शाखा घटक 1च्या अधिकारी आणि टीमला माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाणा परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक 1चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, API Amit Yadav, PSI Shirsat आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं संशयित इसम मोहनलाल शर्मा उर्फ जोशी हा राहणार वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. हा इसम त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ घेऊन आला. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 किलो 209 ग्रॅम MD powder ही जप्त करण्यात आली, ज्याची किंमत अंदाजे 1 कोटी 69 लाख इतकी आहे. तसेच त्याचं वाहन, इतर काही मुद्देमाल, मोबाईल आणि रोख रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं. त्या अनुषंगानं NDPS कायद्यान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला माननीय न्यायालयाने आरोपीला 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.
सर, एवढी MD powder त्यांनी कुठून आणली आहे?
हा मूळचा राहणारा वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे. त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे. त्या अनुषंगाने त्याने ही MD powder कुठून विकत घेतली, ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण करणार होता, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
सर, एवढी मोठी पावडर असेल ती छोट्या छोट्या स्वरूपात विकली जाते, याच्यावर काय रॅकेट आहे का? तर कोण अजून याच्यावर सहभागी आहेत त्याच्यावर?
याच्यामध्ये अंमली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा NDPS अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा कोण सहभागी आहेत, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
तर किती दिवसाची कस्टडी आहे?
23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.